नाशिक जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरे व खासदार संजय राऊत यांची घेतली भेट. नाशिक जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे व खासदार संजय राऊत यांची मातोश्रीवर जाऊन सदिच्छा भेट घेतली. या भेटीप्रसंगी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी उपस्थितांना होऊ घातलेल्या नाशिक महानगरपालिका व जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत यश संपादित करण्यासाठी जोरदारपणे कामाला लागण्याच्या सूचना केल्यात. नवनियुक्त शिवसेना उपनेते दत्ता गायकवाड यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व पुढील संघटनात्मक कामासाठी शुभेच्छा दिल्या. त्याप्रसंगी सुनील बागुल, दत्ता गायकवाड यांच्यासह जिल्हाप्रमुख DG Suryavanshi, माजी आमदार वसंत गीते, कोर कमिटी सदस्य भारती ताजनपुरे, युवा सेना जिल्हा अधिकारी राहुल ताजनपुरे, उपजिल्हा प्रमुख सचिन मराठे, महेश बडवे, भैया मनियार, बाळा दराडे, भूषण भांबरे, विक्रम घुगे, सचिन गीते यांच्यासह आदी उपस्थित होते. AMP news, Nashik.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.